Hello, Komal Shinde madam या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. Maths वर्कआउट हे जे ॲप्लिकेशन आहे ते तुम्हाला मॅथचं कॅल्क्युलेशन स्पीड वाढवण्यासाठी अतिशय मदत करणारं ॲप्लिकेशन आहे. या ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला ॲडिशन, सबस्ट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन कस्टमायझेबल आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आपण बघू शकता square root, exponent, cube root. त्याशिवाय तुम्ही टाईम आणि नंबर ऑफ क्वेश्चन्स हे देखील सेट करू शकता या ठिकाणी. मिक्समध्ये सुद्धा तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. सुरुवातीला आपण आता ॲडिशनमध्ये जाऊया. हे जे टॉप फाईव्ह हाय स्कोअर्स आहेत स्वतःचे, सहा अधिक दोन आठ, चार अधिक आठ बारा, सहा अधिक सहा बारा, नऊ अधिक सहा पंधरा, दहा अधिक सहा सोळा, एक अधिक एक दोन, आठ अधिक एक नऊ, आठ अधिक तीन अकरा, पाच अधिक चार नऊ, अकरा अधिक आठ एकोणीस. हे अशा पद्धतीने आपल्याला सोडवायचं आहे.